महाराष्ट्रामध्ये सरासरीच्या नव्याण्णव टक्के पावसाचा अंदाज आहे. कोकणामध्ये तिथला पाऊस सरासरी स्थानिक ठिकाणचा पाऊस आहे तीन हजार तीनशे तेहतीस मिलीमीटर, तिथं पस्तीसशे मिलीमीटर पर्यंत पावसाचं शक्यता आहे, म्हणजे एकशे सहा टक्के सरासरीचा पाऊस शक्य आहे. त्याचप्रमाणे सिंधू त्याचप्रमाणे सिंदेवाही हे चंद्रपूर जिल्ह्यातलं ठिकाण आहे, तिथं देखील पूर्व विदर्भात देखील चांगलं पावसाचं एकशे तीन टक्केपर्यंत पावसाची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये देखील एकशे तीन टक्के, परंतु धुळे जळगावला पंच्याण्णव टक्के पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मग सोलापूरसारख्या ठिकाणी पंच्याण्णव टक्के, कोल्हापूर सत्त्याण्णव टक्के, त्याचप्रमाणे कराडला अठ्ठ्याण्णव टक्के आणि इतर जे राहुरी असेल तिथं अठ्ठ्याण्णव टक्के या अशा पद्धतीनं पावसाची शक्यता आहे. मध्य विदर्भामध्ये नागपूर, विदर्भ, वर्धा आणि यवतमाळ या ठिकाणी सरासरी एवढा पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये सरासरीच्या अठ्ठ्याण्णव टक्के पावसाची शक्यता आहे, म्हणजे तिथं सरासरीपेक्षा थोडा पाऊस कमी आहे. तेव्हा स तिथं जिथं पाऊस मी आत्ता कमी सांगितलं आहे तिथं शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे विचारपूर्वक ओल झालेली असते लक्षात आल्यानंतरच पेरणी करायची आहे. डबल पेरणीची गरज नाही आहे, दुबार पेरणीची टाळायची आहे आणि कमी कालावधीत अधिक उत्पादन देणाऱ्या जातींची लागवड करायची आहे. आंतरपीक पद्धतीवर भर द्यायचा आहे. दोन दोनास एक म्हणजे दोन ओळी बाजरीच्या, एक ओळ तुरीची अशा प्रकारे पेरणी करायची आहे.